रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 140. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठविती विठोबाचे. ये रामान विधी पाळणा पुरते, देवाची ती भूते म्हणूनिया. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्यांची आस उच्चिष्टाची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैसी नाही आस आणिकांची. तेच सज्जन माझे आवडते मित्र आहेत की जे विठोबाच्या पायांचे चिंतन करतात. कोणाचाही मत्सर करू नये या शास्त्रविधीचे पालन करण्याकरिता व सर्व भूत मात्र भगवंताचे अंश आहेत म्हणून मी इतरांना मान देतो. वैष्णवांचा मात्र काया वाचा मनाने दास झालो असून त्यांच्या उच्चिष्टाची देखील मी आशा करीन. तुकाराम महाराज म्हणतात, हरिदासाची जशी मला आवड आहे तशी इतरांविषयी इच्छा सुद्धा नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.